हे आहे आपल्या हक्काचे चॅनल आणि आपण पाहत आहात चाणक्य न्यूज मराठी स्वप्नातला बंगला नवा तर प्लॉट ग्रीन व्ह्यू सिटी मध्ये सिटी, सिटी कुरवली खुर्द बुकिंग संपर्क विनोद घाडगे मोबाईल नव्याण्णव बावीस चौसष्ट एकतीस शून्य चार येणाऱ्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये अशाच पद्धतीनं शासनाला गनिमी कावा आम्ही करणार आहोत पलटण मधून जास्तीत जास्त नामनिर्देशन पत्र लोकसभा निवडणुकीच्या काळामध्ये शासनाचा निषेध करणार आहोत आणि निश्चितपणे मागच्या दोन तीन दिवसापूर्वी मराठा क्रांती मोर्चा मध्यवर्ती कार्यालय पलटणच्या वतीनं बारामती येथील दोन तारखेचा जो कार्यक्रम आहे त्या कार्यक्रमासंदर्भात आम्ही भूमिका मांडली होती खरं तर ईडब्ल्यू एसचं जे दहा टक्के आरक्षण होतं आणि त्या दहा टक्क्यामध्ये साडेआठ टक्के आरक्षणाचा लाभ मराठा समाजाला होत होता आता ईडब्ल्यू एस च दहा टक्के कुणाकरता होतं तर बावन्न टक्के जे आरक्षण आहे आरक्षण जाता जे अठ्ठेचाळीस टक्के राहतात त्या अठ्ठेचाळीस टक्के लोकांसाठी ते दहा टक्के होतं परंतु शासनाने आता अठ्ठेचाळीस टक्के मधला मराठा समाज तेहतीस टक्के गेल्यावर जे दहा पंधरा टक्के खाली शेठजी बसजी राहतात त्यांच्यासाठी ते दहा टक्के आरक्षण राखून ठेवलेलं आहे खरं ह्या विषयावर आम्ही शासनाकडे खुलासा मागितला होता मुख्यमंत्री साहेबांच्याकडे की आपण ह्या मराठ्यांच्या ईडब्ल्यू आरक्षण आहे का गेलं यावर खुलासा करताना राज्याचे ज्येष्ठ मंत्री नामदार चंद्रकांत पाटील साहेबांनी मला वाटतं परवाच्या दिवशी किंवा काल तर खुलासा केलेला आहे एक मुद्दा जाता जाता दहा टक्के आर्थिक मागासांचं आरक्षण हे या सगळ्या आंदोलनामध्ये आणि सगळ्या याच्यामध्ये आपण घालून बसलेलो आहोत ज्या दहा टक्के आर्थिक मागासांच्या आरक्षणामध्ये आठ लाखापेक्षा कमी उत्पन्न असणारे आर्थिक मागास त्यांना असणार दहा टक्के आरक्षणावर सुप्रीम कोर्टाने मोहर उठवली होती ते चॅलेंज होणार नव्हतं कधीच होणार नाही ज्या साडेआठ टक्के मराठा समाजाला मिळत होतं प्रश्न उपस्थित केला की त्यातले साडेआठ टक्के मराठी कसे कळल्या साधा सेन्स आहे मिळालेले ऍडमिशन्स मिळालेले नोकऱ्यामध्ये अड्णव काढणं पाच दहा टक्के इकडे तिकडे साडेआठ टक्के तीन वर्ष सरळ मिळालं त्याचा नियमच असा आहे की जातीचं आरक्षण मिळालेले दहा टक्के आर्थिक मागासांचं रिझर्वेशन मिळत नाही आता जातीचं रिझर्वेशन मिळालं मराठा समाजाला सी बी सी वेगळं आरक्षण मिळालं काही जण कुणबी सर्टिफिकेट म्हणून कुणबी म्हणून ओबीसीत गेले त्याला दहा टक्के मध्ये मिळणार साडेआठ टक्के पक्क टिकणार घालवलं आणि बाकी सगळ्याच्या मागे आपण लागलेलो आहोत दहा आर्थिक मागासांचं आरक्षण घेणार ते चालेल आम्हाला तुम्ही वेगळं मराठा समाजाचं आरक्षण द्या दिलं ना एकनाथजीने देवेंद्रजीने नाजी त्यानं दिलं आता जर तुम्हाला समाज म्हणाला की अरे ते दहा टक्के घालवलं की काय तुम्ही करून बसलात त्याचे उत्तर तुम्हीच द्या असं केलेलं आहे की मराठा समाजाचं ईडब्ल्यू एस मधलं आर्थिक मागास मधील दहा टक्के पैकी जे आरक्षण होतं ते गेलेलं आहे आणि मग हे गेलेलं आरक्षण हे कुणामुळे गेलं तर त्यांचा ठप्पा ह्या आंदोलक मराठांच्यामुळं किंवा जरंगे पाटलांच्यावर थापका ठेवण्याचा त्यांचा केविरवाना प्रयत्न आहे आणि त्यांनी त्या बाईटमध्ये म्हणलेला आहे की बाबा आपण हे आरक्षण मागण्याच्याऐवजी ईडब्ल्यू एस पोटात दहा टक्के वाढवावा असं आपण मागणी करायला पाहिजे होती आम्ही मराठा समाजाचे घटक म्हणून दादा आपणास आम्ही विचारतो की बाबा महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री मराठा आहेत राज्याचे एक उपमुख्यमंत्री मराठा आहेत तुमच्यासारखे ज्येष्ठ आणि हुशार असे काही मंत्री मराठा आहेत सभागृहामध्ये एकशे सत्तेचाळीस मराठा आमदार आहेत मग हे सगळे जण एवढे हुशार मंडळी तिथे असताना मग तुम्ही कुणाकडून अपेक्षा व्यक्त करता की मराठा समाजाने कशा प्रकारे आरक्षण मागितलं पाहिजे मराठा समाजाला आरक्षण हे जे विशेष अधिवेशन विशे बोलवलं होतं खऱ्या अर्थानं मनोज मनोज जरांगे पाटलांच्या आंदोलनाला यश आपण वाशीमध्ये शब्द मुख्यमंत्र्यांनी दिला की आम्ही सगळे सोयरेचा कायदा लागू करतो आणि त्यासाठी विशेष अधिवेशन घेऊन आम्ही ते अंमलात आणतो तुम्ही जे विशेष अधिवेशन घेतलं त्यामध्ये सगळे सोयरेचा कसलाही उल्लेख केला नाही आणि मराठ्यांना मागास ठरवून दहा टक्के आरक्षण दिलं आणि मराठ्यांचा जो ईडब्ल्यू एस मधला अडसर शेटजी भटजींच्या साठी होता तो तुम्ही दूर केला आणि त्या शेटजी भट्टींच्या वाट्याला तुम्ही ते, वा, वा ते साडेआठ टक्के टाकून दिलं म्हणजे खऱ्या अर्थानं अर्ध्या रात्रीमध्ये गळा घोटण्याचा प्रकार आपण मुख्यमंत्री साहेब केलेला आहे मराठा समाज अतिशय भावना तीव्र आहेत म्हणून आपण या जो कृती आपल्याकडून झालेल्या आहे त्याची दुरुस्ती करण्याची योग्य वेळ आहे आपण ती दुरुस्ती करावी एकतर चंद्रकांत दादांनीच उत्तर दिलंय की मराठ्यांनी विशेष आरक्षण मागण्याच्या ऐवजी हो ईडब्ल्यू एस कोठा वाढवण्याची मागणी करण्याची गरज होती खर तर तुम्ही मागणी करण्याच्या ठिकाणी तुम्ही नाही तुम्ही देणाऱ्याच्या ठिकाणी आहात तुम्ही मंत्री आहात तुम्ही एकेकाळ मराठा कृती समितीचे अध्यक्ष राहिलेले आहात आणि मग आपण त्या ठिकाणी ते सुचवणं आम्हाला अपेक्षित होतो परंतु आपण ते केलेलं नाही खऱ्या अर्थानं मनोज जरांगे पाटलांच्या पाठीशी महाराष्ट्रातला सगळा मराठा समाज एकवटल्याच्या मुळं आपण दुर्दैवानं मनोज जरांगे पाटलांना बदनाम करता त्यांना एस आय टी चौकशी त्या ठिकाणी आपण नेमली खऱ्या अर्थानं अशा कितीही कितीही एस आय टी जरी आपण स्थापन केल्या तरी मराठा आपल्याला कुठेही सापड नाही या उलट जे आपल्या मांडी लावून बसणारे मंत्रिमंडळातले सहकारी असतील काही आमदार असतील त्यांची कित्येक प्रकरण असताना एकाही मंत्र्याच्या एकाही आमदाराच्या विरुद्ध सिंचन घोटाळा एवढा प्रचंड मोठा महाराष्ट्रात असताना त्या घोटाळ्याच्या विषयी सुद्धा टी स्थापन करण्यासाठी आपण पुढे आलेला नाहीत मुख्यमंत्री महोदय आणि एका सामान्य मराठ्याने त्या जगामध्ये देशामध्ये क्रांती केली ऐतिहासिक दीड कोटीच्या सभेची त्या ठिकाणचं रेकॉर्ड त्यांनी तोडलं आणि अशा मराठ्याच्या सामान्य नेत्यावर आपण एसआयटी लावतात त्या कृतीचा आम्ही शंभर टक्के मराठा क्रांती मोर्चा फलटण कार्यालयातून निषेध करत आहोत आता विषय राहिला येणाऱ्या येणाऱ्या कालखंडामध्ये आपण कशा प्रकारे शासनाचा निषेध म्हणून आंदोलन करायचा खरं तर जारांगे पाटलांनी परवाच्या दिवशी सांगितलेला आहे तीन तारखेपर्यंत त्यांनी आंदोलन स्थगित ठेवण्याचं आवाहन केलेलं आहे आणि त्या आव्हानाला प्रतिसाद देऊन आम्ही जे बारामती बस स्थानकाच्या उद्घाटनाचं रोखण्याचं आवाहन केलं होतं ते आंदोलन आम्ही आज रोजी स्थगित करत आहोत परंतु परभणी जिल्ह्यामध्ये सारोळा म्हणून गाव आहे सारोळा बुद्रुक त्या गावामध्ये ग्रामपंचायतीची पोटनिवडणूक लागली होती आणि सदरच्या पोटनिव पोटनिवडणुकीमध्ये दोनशे तीन महिला भगिनींनी ना स्वतःचे नामनिर्देशनपत्र निवडणुकीचे अर्ज दाखल केले आणि एवढ्या मोठ्या प्रमाणात निवडणुकीला अर्ज आल्यामुळं तिथली निवडणूक शासनाला रद्द करावी लागले हाच गनिमिकावा या पुढच्या काळामध्ये महाराष्ट्रामध्ये करण्याची गरज आहे आणि त्याची सुरुवात निश्चितपणानं फलटण तालुक्यातून होईल येणाऱ्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये अशाच पद्धतीनं शासनाला गनिमी कावा आम्ही करणार आहोत फलटण मधून जास्तीत जास्त नामनिर्देशन पत्र लोकसभा निवडणुकीच्या करता भरून आम्ही येणारी येणाऱ्या काळामध्ये शासनाचा निषेध करणार आहोत आणि निश्चितपणानं शेवटी आम्ही ह्या शिंदे सरकारला फडणवीस आणि पवार ह्या सरकारला आवाहन करतो की आपल्याकडून जी चूक झालेली आहे वेळीच दुरुस्त करा नसल तर मराठा निश्चितपणानं आपल्याला दुरुस्त केल्याशिवाय राहणार नाही एवढं आपल्या या ठिकाणी खात्रीशीर सांगतो धन्यवाद स्वप्नातील घराचं नातास्त मायेचं आपुलकीचं मोनिता ग्रीन व्ह्यू सिटी घेऊन येत आहे एने प्लॉटचा भव्य प्रकल्प आपली स्वप्न पूर्ण करण्यासाठी आजच बुकिंग करा आमचा पत्ता विंचुर्णी रोड जाधववाडी तालुका फंटात संपर्क विनोद घाटगे नव्याण्णव बावीस